सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबा यात्रा महोत्सवाची संदलने सुरुवात झाली. दरवर्षी नारळाच्या होळीने सैलानी बाबा यात्रा महोत्सवाला सुरुवात होते. सतत 5 दिवस हा यात्रा महोत्सव सुरू असतो. काल सैलानी बाबा उत्सवाची सांगता करण्यात आली. होळी दहनाच्या पाचव्या दिवशी परंपरेनुसार पिंपळगाव सराई येथील मुजावर परिवारांच्या घरातून 30 मार्चला रात्री 9 वाजता सैलानी बाबांचा संदल उटणीवरून दर्गापर्यंत काढण्यात आला. रात्री 12 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास संदल दरगाहवर पोहोचला व मुजावर परिवारातील प्रमुख शेख रफिक मुजावर, हाजी शेख हाशम मुजावर, शेख रफिक मुजावर, शेख कदीर मुजावर, पंचायत समिती माजी सदस्य शेख चांद मुजावर व मुजावर परिवारातील इतर सदस्यांच्या उपस्थितीत मजारे शरीफवर विधिवत संदल चढवण्यात आला. यावेळी दरगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संदल सैलानी बाबा यात्रा उत्सवाची सांगता झाली. यामध्ये भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.
दरवर्षी साधारण मार्च महिन्यामध्ये सैलानी या ठिकाणी सैलानी बाबाचा उरूस किंवा संदल अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी होळीपासून हा उत्सव सुरू होतो आणि संदलपर्यंत या ठिकाणी मोठी गर्दी असते. इथे आज पाहिलं तर 2 ते 3 लाख भाविक या ठिकाणी हजर आहेत आणि आताच संदल सैलानी बाबाचा जो महत्वाचा उत्सव असतो, या ठिकाणी संदल पोहोचली आणि संदल चढवली गेली. हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. लोकांच्या मध्ये खूप मोठा उत्साह आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून तसेच शेजारच्या राज्यांमधून देखील मोठ्या प्रमाणावर भाविक उपस्थित होते. या ठिकाणी उत्सव आज समाप्त होतो.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पजेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.